हॅलो, नमस्कार सर्वांना. तर सर्वप्रथम आता पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे पावसाळ्यामध्ये आपण सर्वजण फार आजारी पडतो, कारण सर्रास आपलं पावसामध्ये भिजणं वगैरे होतं. लहान मुलं वगैरे आपल्या घरात असतात, तर आपण सर्रास सर्वच घरामध्ये सगळेजण आजारी पडतात. सर्दी खोकला हे तर कॉमनच आहे. तर औषधोपचार तर आपण बाहेर करतच असतो, शिवाय म्हणजे दवाखाना वगैरे आपण करतच असतो, पण त्याचबरोबर आपण घरगुती उपाय काय करू शकतो हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर मी जिथं माझं जो वर्क प्लेस आहे, म्हणजे जे माझं उपकेंद्र आहे, माझं जे हॉस्पिटल आहे, दवाखाना, तिथे अडुळसा आहे. तर हे फार छान झालं की तिथं अडुळसा आहे. तर मी जॉईन झाल्यापासून मी त्या अडुळसाचा फार उपयोग करते. तर माझं सजेशन हेच असेल की सर्वांनी असंच तुमच्याकडे जर पटांगण असेल, अवतीभोवती बाग असेल, परसबाग असेल, तर अडुळसा हा 100% लावा. तो भरपूर बहुगुणी आहे, औषधी आहे, तर त्याचा उपयोग फार होतो आपल्याला. तर आज मी सिम्पल रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. रेसिपी म्हणण्यापेक्षा एक काढ्याची एक पद्धत आहे की आपण घरच्या घरी अडुळसाचा काढा कसा करू शकतो आणि त्याचा उपयोग आपण कसा करू शकतो. तुम्ही 2-3 दिवस प्या, 100% तुमचा खोकला जाणारच, हे मी गॅरंटेड सांगते तुम्हाला, 100% तुमचा खोकला जाणार.
सर्वप्रथम तुम्हाला एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला अंदाजानुसार पाणी घ्यायचं आहे. ते तुम्ही कितीही घेऊ शकता, 1 वाटी घ्या किंवा 2 वाटी घ्या किंवा 1 ग्लास घ्या, तुमच्या अंदाजानुसार पाणी घ्या प्रथम. त्यानंतर ते तापवायला ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही आणलेली जी पानं आहेत अडुळसाची, तीही पानं तुम्हाला टाकायची आहेत. त्याच्यामध्ये पानं पिकलेलीच असावीत असं बरेच जण म्हणतात, पण असं काही नाही, हिरवी पानं पण यूज केली तरी त्याचा इफेक्ट तसाच होतो. तर त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. आता मी काय काय टाकते बघा. आता माझ्याकडे जे उपलब्ध आहे ते मी सगळं टाकणार आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मी लवंग टाकते, त्यानंतर दालचिनी टाकणार आहे, त्यानंतर काळी मिरी पण टाकते. हे सगळं मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तर मसाले जे तुमच्याकडे उपलब्ध आहेत ते सगळे टाकण्याचा प्रयत्न करा, त्याचा असर होतोच मसाल्यांचा. त्याच्यानंतर तुम्हाला हळद पण टाकायची, त्याच्यामध्ये हळद पण टाकून घ्यायची. त्यानंतर हळद टाकल्यानंतर आलं पण तुम्हाला टाकायचं आहे. आलं पण चेचून मी टाकलेलं आहे बघा. आलं टाकून घेतल्यानंतर थोडंसं एकदमच कडू लागू नये म्हणून तुम्ही गूळ पण टाकू शकता किंवा साखर पण टाकू शकता. औषधी म्हणून मी गुळाचाच वापर करते. तर तुम्ही गूळ टाकला तर थोडंसं कडवटपणा त्याचा कमी येतो आणि ते प्यायला पण आपल्याला थोडंसं बरं वाटतं, इझी जातं ते. त्यामुळं बघा मी आता गुळाचा खडा पण त्याच्यामध्ये टाकलेला आहे, हळद पण टाकलेली आहे. आणि हे आता सगळं चांगलं मी उकळून घेतलेलं आहे. मी 2 वाटी पाणी ठेवलं होतं, त्याचं मी 1 वाटी करून घेतलं आहे हे मिश्रण. त्यानंतर हा आपला असा काढा तयार झाला आहे. गरम गरम 2 चमचे घ्यायचे रात्री झोपताना, सकाळी पण घ्यायचे. असं 2-3 दिवस करा, तुमचा खोकला 100% जाणार.